नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. कल्याणमधून बेपत्ता झालेल्या अल्पवयीन मुलीचा मृतदेह भिवंडी तालुक्यातील बापगाव येथे आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार सोमवारी सायंकाळी चारच्या सुमारास कल्याण पूर्वेतील एका तेरा वर्षीय अल्पवयीन मुलगी घरातून अचानक बेपत्ता झाली.
तर मंगळवारी सकाळी मुलीचा मृतदेह बापगाव येथे आढळून आला. बापगाव पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठविला आहे. कल्याणच्या कोळसेवाडी पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. या प्रकरणी कल्याण पूर्वच्या आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी कल्याणचे डीसीपी अतुल झेंडे यांची भेट घेतली व आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी केली आहे. माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी पोलीस अधिकाऱ्यांशी भेट घेतली तसेच त्यांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला तसेच आरोपीला भर चौकात फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे.
कल्याण पूर्वेला हा कलंकित लागलेला प्रकार आहे. अतिशय गुन्हास्पद प्रकार हा या कल्याण पूर्वेला एका लहान मुलीवर झालेला आहे. या अत्याचाराच्या विरोधात मी पोलीस स्टेशनला येऊन सांगितले, कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. इमिजिएटली आरोपी आणि त्यासोबत सह आरोपी या ठिकाणी अटक केले पाहिजे. जे जे कोण याच्यामध्ये दोषी आढळतील त्यांना लवकर लवकर अटक करा अशी मागणी केली. मला या ठिकाणी असं सांगायचं की स्थानिक पत्रकारांना माहिती आहे की हा जो आरोपी आहे ह्याला इथल्या स्थानिक नेत्यांचा त्याला नेहमी वरदहस्त आहे. मागच्या वेळेस पण त्याला इथल्या स्थानिक पुढाऱ्यांनी त्याला सोडवलं. त्यामुळे आज मला वाटतं ते जर त्यावेळेस कठोर कारवाई केली असती तर आज हा दिवस बघायला लागला नसता. गेल्या वर्षी आणि अशा अनेक वेळा त्याने असे प्रकार, गुन्हास्पद प्रकार, मुलींवरती अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, पण आज ती दुर्दैवी घटना आली. त्या मुलीचा अत्याचार करून तिला मारून टाकलेला आहे, निर्दयी असं मारलेलं आहे. त्यामुळे पोलिसांना आम्ही या ठिकाणी विनंती केली की आपण जर लवकर लवकर अटक केली नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन उभं करू. आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सांगेल की हा जो प्रकार झाला आहे त्याला भर चौकात फाशी दिली पाहिजे, गोळ्याने झाडलं पाहिजे, जेणेकरून असा प्रकार महाराष्ट्रात पुन्हा घडला नाही पाहिजे.
कोण आरोपी आहे, काय?
आरोपी जो आहे इथल्या संशयास्पद आरोपी म्हणून त्याला इथे सांगतायत, पण नागरिकांना माहिती आहे, नागरिकांचा रोष ज्याने याच्या अगोदर हे असे प्रकार केले तोच आरोपी आहे. पण पुढाऱ्यांच्या इथं राजकीय पुढाऱ्यांचा मोठ्या प्रमाणात त्याला वरदहस्त आहे आणि पोलिसांचा दबाव आहे.
कोण राजकीय नेते आहे त्यांना इकडे त्या पक्षाच्या नेत्यांनी.
आता इथल्या स्थानिक सगळ्या पत्रकारांना माहिती आहे, त्यामुळे आता जोपर्यंत त्याला अटक होत नाही तोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी अं, सांगता येणार नाही.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.